जब्बर हाय ओ my बापा बापा. अरे मी सावकराची. bhanudas बाबर गोटखेड जलालाबाद Patur असतो. माल मुक्काम गोटखेडला असतो जलालाबादला, बाकी कुठं नाही मग. हो.
हे मागील पंधरा ते वीस वर्ष झाले आमच्या इथे दरवर्षी दिवाळीला येतात आणि छान सुंदर गाणे म्हणतात, ज्याच्यामध्ये आजचं समाजाचं वास्तव रेखाटलेलं असते.
रे चाले कुरकुर, नवऱ्याले म्हणे माझा नाही कसूर. सून दाताडून जाये, सासू डोळे वासून पाये, मोठी रगेल हाय ओ my बापा बापा. अरे माझं नाव मंदा, मी करत नाही धंदा, तुमच्या बापाला रे दिला रे हुंडा, लई जब्बर हाय ओ my बापा बापा. अरे मी सावकराची लेक, मला सांगू नका धाक, तुमच्या बापाचं रे कापीन नाक, मोठी रगेल हाय ओ my बापा बापा. अरे सासू सोनेची रे चाले कुरकुर, नवऱ्याले म्हणे माझा नाही कसूर. सून दाताडून जाये, सासू डोळे वासून पाये, मोठी रगेल हाय ओ my बापा बापा. अरे मे येचत नाही काड्या कुड्या बाई, फाडते शंभराच्या साड्या, नवरा निघाला माय भाड्या, लई जब्बर हाय ओ my बापा बापा. अरे सासू सोनेची रे चाले कुरकुर, नवऱ्याले म्हणे माझा नाही कसूर. सून दाताडून जाये, सासू डोळे वासून पाये, मोठी रगेल हाय ओ my बापा बापा. देवाचे देव करी, भल्याचं भलं करी, चांगल्याचं चांगलं करी, अरे वाईटाचं वाईट करी. अन राम कृष्ण हरी, इठल इठल जय हरी, पंढरीचे वारकरी, बायको नाही घरी, लेकर हिंडता दारोदारी. राम कृष्ण हरी, इटल इटल जय हरी. देवाचे देव करी, भल्याचं भलं करी, चांगल्याचं चांगलं करी, वाईटाचं वाईट करी. राम कृष्ण हरी, इटल इटल जय हरी, पंढरीचे वारकरी, अन बायको नाही घरी, लेकर हिंडत्या रे दारोदारी. अरे राम कृष्ण हरी.